ऑटोमोबाईल क्षेत्रातील अग्रणी कंपनी टीव्हीएस मोटर्स लिमिटेडने नवीन वैशिष्ट्यपूर्ण अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेल्या दोनशे पंचवीस सी सी क्षमतेचे बाजारात आणली आहे हर रस्ते का हमसफर असलेल्या ॲटोरिक्षामध्ये आजवर न अनुभवलेले तंत्रज्ञान वापरण्यात आले आहे अधिक शक्तिशाली नवतंत्रज्ञान युक्त वेगवान आणि आरामदायी अशी ही रिक्षा आहे यासह टीव्हीएस किंग का वादा या योजनेचा शुभारंभ करत आहोत अशी माहिती टी व्ही एस मोटर्सच्या कमर्शियल मोबिलिटीचे प्रमुख पुष्पक बरीक यांनी दिली पुणे स्टेशन येथील हॉटेल लेमन ट्री प्रीमियरमध्ये टी व्ही एस मोटर्सच्या वतीने टी व्ही एस किंग ड्युरियामॅक्स प्लस ॲटोरिक्षाचे सादरीकरण करण्यात आले त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना पुष्पक बरीक बोलत होते याप्रसंगी टीव्हीएस मोटरच्या कमर्शियल मोबिलिटीचे पश्चिम विभागीय व्यवस्थापक शिवानंद लामदाडे विभागीय व्यवस्थापक सौरव घोराई गणेश ॲटोचे राजूबाई दीक्षित शहा ॲटोचे हरुण शहा सार्थक ॲटोचे सुनील बर्गे रिदम ॲटोचे नीरज शहा अनया ॲटोचे अजित भोईटे यांच्यासह विविध फायनान्स कंपन्या व बँकांचे अधिकारी उपस्थित होते पुष्पक बरीक म्हणाले दुचाकी आणि तीनचाकी गाड्यांच्या निर्मितीमध्ये टीव्हीएस एक अग्रणी आणि नामांकित कंपनी आहे आजवर दर्जेदार वाहनांचे वितरण कंपनी करत आली आहे टी व्ही एस किंग ड्युरॅमॅक्स प्लसच्या रूपाने अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त रिक्षा बाजारात आली आहे यामध्ये वाहनचालक आणि ग्राहकांसाठी उत्तम व्यवस्था आरामदायक बैठक क्षमता चांगले सस्पेन्शन आणि अधिक मायलेज देण्यात आले आहे टी व्ही एस किंग ड्युरॅमॅक्स प्लसला दोनशे पंचवीस सी सीचे इंजिन आहे तसेच भरपूर कालावधीसाठी वापर आणि उच्च मायलेज हे ॲटो रिक्षा सी एन जी एल पी जी आणि पेट्रोल या तीनही प्रकारात उपलब्ध आहे टी व्ही एस किंग ड्युऱ्यामॅक्सची किंमत दोन लाख सत्तावन्न हजार दोनशे एकोणपन्नास आहे गणेश ॲटो स्वारगेट शहा ॲटो मंगळवारपेठ अनाया मोटो मांजरी रिदम ॲटो हिंजेवाडी आणि सार्थक ॲटो चिंचवड या अधिकृत डीलर्सकडे या रिक्षाची खरेदी करता येणार आहे सोबतच ग्राहकांसाठी वाहन खरेदी करता आकर्षक सुविधाही उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत टी वी एस किंग का वादा ये या योजनेत दोन वर्षाची वॉरंटी चार मोफत सर्व्हिसिंग एक वर्षीय मोफत रोडसाइट सहायता आणि दहा लाखाचा अपघाती विमा या सुविधा देण्यात येणार आहेत असे शिवानंद लामदाडे यांनी सांगितले य सो टी वी एस मोटर कंपनी एक सो साल की कंपनी आहे तो आग, अगर टी वी एस का लेगसी देखेंगे तो वी ऑलवेज बिलीव ऑन ट्रस्ट कस्टमर के क्या पसंद आहे उसपे हम काम करते उनका कम्फर्ट पे काम करते और सबसे बडी चीज आहे सस्टेनेबिलिटी पे और इसको देखते हुए आज हमारी ये गाड़ी है जो फीचर्स आई नो सौरभ जी ने बहुत ओवरलोडेड आप लोग को प्रेजेंटेशन दिया है बहुत हेवी हो गया है पर अगर चार चीज़ देखेंगे तो ये हेल ई डी हेडलैम्प जो है ये फर्स्ट इन क्लास है इनका जो ऑल गियर स्टार्ट है फर्स्ट इन क्लास है क्यों ऑल गियर स्टार्ट बिकॉज कोई भी अगर आपका रेड लाइट पे रुकना पड़े इट कैन इमीडिएटली स्टार्ट स्टॉप हो सकता है सो so, आपका ईंधन का बचत होता है देन बेटर सस्पेंशन ड्राइवर्स को हमने बहुत स्टडी किया ड्राइवर्स के पार ऊपर कि ये जो 10-12 घंटा चलाते हैं हम शायद सोच भी नहीं सकते इनका रात में जाके क्या पेन होता है इनके शरीर में तो वो देखते हुए आज हमारी ये डुअल टाइप सस्पेंशन है जो कंफर्ट्स को बहुत बढ़ा दिया है प्लस पैसेंजर का कंफर्ट को देखते हुए आप लोग कोई भी इस पर बैठ के देख सकते हैं तीन पैसेंजर आराम से बैठते हैं जो आपको और कोई गाड़ी में नहीं मिलेगा सो एवरीवेयर वी ट्राई टू गिव कम्फर्ट सो दैट हमारे पैसेंजर्स देखिए आज के डेट में मोबिलिटी बहुत ज़्यादा आगे बढ़ते जा रहे हैं और ये जो शेयर्ड मोबिलिटी है यही आगे बढ़ेगा आज हमारे शहर जो है क्लस्टर्ड होते जा रहे हैं अभी कुछ दिन पहले आप लोग ने देखा होगा बैंगलोर बिकेम द सेकेंड मोस्ट कंजेस्टेड सिटी इन द वर्ल्ड तो इससे छुटकारा पाने के लिए वी हैव टू कम अप विद बेटर सॉल्यूशन इन शेयर्ड मोबिलिटी हमको लेके आना पड़ेगा तो उस दिशा पे आज अगर इस ऑटो को देखेंगे आप देखिए ये चल रहा है इसका साउंड आपको बिल्कुल आपके दिमा आपके कान में शायद नहीं आ रहे हैं सो दैट इज़ वेयर वी आर ब्रिंगिंग इन ऑल इनोवेशन और टेक्निक सो दैट वी गिव द बेस्ट प्रोडक्ट विच इज़ सुटेड फॉर एवरी काइंड ऑफ पैसेंजर हम चाहते हैं सर सब तरह के दोस्त इवन जो जो लग्जरी गाड़ी में जाते हैं वो भी वो गाड़ी छोड़ के इस ऑटो में बैठ के वो अपने शफ, सफर करें एंड बेसिस दैट वी हैव लॉन्च दिस वादा स्कीम ये बेस्ट इन द क्लास काइंड ऑफ थिंग है दो साल का वारंटी ये थ्री व्हीलर में किसी ने नहीं दिया है नंबर वन नहीं ये सी जो है सी आपका माइलेज पे चलता है तो हम बोलते हैं आप मान के चलिए 45 फाइव टू फिफ्टी किलोमीटर पर के जी विच इज़ एटलीस्ट फाइव टू टेन परसेंट मोर देन कंपटीशन का आज के डेट में जो गाड़ी है सर देखिए कंफर्ट के बारे में दो चीज़ है हमने इसमें डुअल सस्पेंशन दिया है जो ये सस्पेंशन से जो भी गड्ढा में जाते हैं ये बहुत बखूबी से वो सस्पेंशन लेता है सेफ्टी के बारे में आप अगर देखेंगे हमने इधर जो ड्रम ब्रेक दिया है रीप ट्राइप ड्रम ड्रम ड्रमबेक सबका होता है बट रिप टाइप होने से क्या होता है जैसे ये ब्रेकिंग को ब्रेकिंग एफिशिएंसी बढ़ गया है सो कुछ भी अगर अचानक आ जाता है इट कैन इजीली ब्रेक एंड स्टॉप देयर याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे आणि महाराष्ट्रात आज पहिल्यांदा आपण पुणे या ठिकाणी हे निवडलेलं आहे आणि इथे लॉन्च करतो आहे तर टू हंड्रेड अँड ट्वेंटी फाय सी सी लिक्विडकोल टेक्नॉलॉजीतली ही गाडी आहे जी ड्युरामॅक्स प्लस या नावाने आम्ही ही लॉन्च केलेली आहे याचे फीचर्स तुम्हाला आम्ही आत्ता समजून सांगितले आहेत पण यासोबतच ड्युरामॅक्स प्लससोबत आज आम्ही वादा स्कीम लॉन्च केलेली आहे आणि ही वादा स्कीम जी आहे एक वादा म्हणजे आपण कस्टमरला दिलेला विश्वास आणि हा विश्वास म्हणजे याच्यासाठी आम्ही या गाडीची वॉरंटी जी आहे किंवा आता एक जानेवारीपासून जे आम्ही प्रॉडक्ट काढतो डिलक्स आणि ड्युरामॅक्स या दोन्ही गाड्यांमध्ये आम्ही दोन वर्षाची वॉरंटी केलेली आहे त्याच्यानंतर एक वर्षाचा सा रोड साईड असिस्टंट फ्री केलेला आहे त्याच्यामुळे कस्टमरला एक वर्षापर्यंत कुठेही काळजी नाही त्याची गाडी कुठेही बंद पडली पंक्चर झाली काही झालं तर आपण रोड साईड असिस्टंट जे फीचर कारसाठी असतं त्या पद्धतीचं फीचर आम्ही याला दिलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त चार सर्व्हिस फ्री दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये कन्झम्पन जे आपलं जे पार्ट जे कन्झम्पन आहे ऑईल ऑइल फिल्टर ह्या ज्या गोष्टी लागतात सर्विस सोडून त्या चार सर्विस आम्ही फ्री केलेल्या आहेत त्याच्यामुळे कस्टमरला त्या चार सर्व्हिसपर्यंत कोणताही खर्च येणार नाही आणि त्याची बचत जास्त व्हावी आणि त्याची कमाई जास्त व्हावी याच्या मागचा उद्देश आहे आणि yes. चौथी आणि मोठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही याच्यासाठी एक दहा लाखाचा इन्शुरन्स जो डिक्लेअर केलेला आहे त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल की पुण्यामध्ये ओनर ड्रायवर पण गाड्या चालवतात आणि ड्रायव्हर पण गाड्या चालवतात ज्यांच्याकडे लायसन बॅच आहे असे ड्रायवर पण गाड्या चालवतात तर ही अननेम्ड पॉलिसी आहे आणि या पॉलिसीमध्ये जो गाडी चालवत असेल त्या कस्टमरला त्याचा बेनिफिट होणार आहे असं गाडीचा ओनर जो आहे त्याला होईल पण जो गाडी चालवत असेल त्यावेळेस त्याला हा